नांदणी मठाची महादेवी हत्तीण लवकरच परत येणार, राजू शेट्टी यांचा दावा. माधुरी हत्ती नांदणी मठाकडे पाठवण्यासंदर्भात उच्चस्तरीय समितीने निर्णय घेण्यासंदर्भाचा निर्णय आज दिनांक बारा रोजी सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकार व मठाकडून करण्यात आलेल्या पुनर्विचार याचिकेवर देण्यात आला. यामुळे उच्चस्तरीय समितीकडे नांदणी मठाकडून अर्ज करून लवकरच माधुरी हत्ती परत आणणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिली. शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयात माधुरी हत्ती संदर्भात न्यायमूर्ती जे बी पारडीवाला यांच्यासमोर सुनावणी झाली. यावेळी न्यायालयासमोर राज्य सरकारचे वकील ॲडव्होकेट धर्माधिकारी यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावरून माधुरी हत्तीला वनतारा येथे पाठवण्यात आलं आहे. तथापि राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याने राज्य सरकारने वनतारा आणि नांदणी मठाशी समन्वय साधून मार्ग काढण्याचा प्रयत्न करून नांदणी मठाच्या स्वतःच्या जागेमध्ये वनताराच्या मार्गदर्शनाखाली अद्ययावत हत्ती पुनर्वसन केंद्र तातडीने उभा करून त्या ठिकाणीच माधुरीवर पुढील उपचार करण्याचे ठरलेले आहे. यावेळी पेटाच्या वकिलांनी माधुरी हत्तीची तब्येत खराब असल्याचे नमूद करून सध्या नांदणी मठामध्ये कोणत्याच सुविधा नाहीत असं सांगण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस न्यायालयानेही उपलब्ध कागदपत्रानुसार माधुरी हत्तीची तब्येत खराब असल्याचे मत व्यक्त करून मग तुम्ही माधुरीवर उपचार कसे करणार असा प्रश्न उपस्थित केला. याबाबत बोलताना राजू शेट्टी म्हणाले की, वनताराच्या वतीनं सातत्याने माधुरी हत्ती आनंदित व तब्येत चांगली झाली असल्याचे व्हिडिओ वारंवार समाज माध्यमांवर सादर केलेले आहेत. यामुळे पेटाकडून हेतुपुरस्सर खोटा प्रसार केला जात आहे. सुनावणीस उपस्थित वनताराच्या वकिलांनी युद्धपातळीवर तातडीने नांदणी येथे पुनर्वसन केंद्राची उभारणी करून उच्चस्तरीय समितीच्या देखरेखीखाली त्या ठिकाणी माधुरीची सर्व काळजी घेणार असल्याचे सांगितले. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने नेमकी उच्चस्तरीय समितीची कार्यकक्षा काय आहे अशी विचारणा केली, तेव्हा राज्य सरकारच्या वकिलांनी देशातील पाळीव हत्तींच्या संदर्भात देखरेख करणारी ही समिती असल्याचे सांगितले. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने उच्चस्तरीय समितीने माधुरीच्या हत्तीबाबत सर्व निर्णय घ्यावा असे निर्देश दिले. यावेळी advocate Sudhanshu Chaudhari, advocate Anand Landge, advocate Yogesh Pande, Sudeep Jain, Vishal Nehra आदी सुनावणी दरम्यान उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.